गरुड पुराणानुसार ही पाच कामे करणारे व्यक्ती नेहमी राहते त्रस्त. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. गरुड पुराण हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा ग्रंथ आहे. हे पुराण अठरा पुराणांपैकी एक आहे. या ग्रंथात भगवान विष्णू भक्तीचे सविस्तर वर्णन करण्यात आलेले आहे. शास्त्रानुसार कोणत्याही व्यक्तीच्या मृत्यूनंतर या ग्रंथाचे वाचन केले जाते. गरुड पुराणात व्यक्तीच्या जीवनाशी निगडीत अनेक गोष्टींचा उल्लेख करण्यात आला आहे. यात म्हटले आहे की व्यक्तीच्या काही चुका सौभाग्याचे दुर्दैवात रूपांतर करतात. या चुका टाळून किंवा गरुड पुराणात सांगितलेल्या मार्गदर्शनानुसार मार्गक्रमण केल्यास व्यक्तीला सुख प्राप्त होते असे म्हटले जाते. जाणून घेऊया अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या टाळणे आवश्यक मानले गेले आहे. काय सांगतात या गोष्टी गरुड पुराणात. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तसेच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून कृपया आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. गरुड पुराणानुसार पैशाचा अभिमान बाळगू नये. गरुड पुराणानुसार माणसाने कधीही पैशाचा अभिमान बाळगू नये. अहंकारामुळे माणसाची बौद्धिक क्षमता कमी होते, ज्यामुळे तो इतरांचा अपमान करू लागतो. कोणत्याही व्यक्तीचा अपमान करणे किंवा अपमानित करणे हे गरुड पुराणात पाप असल्याचे सांगितले आहे. संपत्तीचा अभिमान बाळगल्यावर देवी लक्ष्मी ही नाराज होते आणि अशा लोकांची संपत्ती हळूहळू नष्ट होऊ लागते. लोभाची भावना. गरुड पुराणानुसार जे लोक इतरांच्या संपत्तीचा लोभ बाळगतात ते कधीही सुखी जीवन जगत नाही. श्रीमंतीचा लोभ आणि इतरांची संपत्ती मिळवण्याचा प्रयत्न करणे हे या जन्मातही त्रासदायक ठरते आणि पुढील जन्मातही माणसाला या गोष्टींमुळे तृप्ती मिळू देत नाहीत. इतरांचा अपमान करणे. गरुड पुराणानुसार कोणत्याही व्यक्तीचा अपमान करणे किंवा त्या व्यक्तीला अपमानित करणे हे सर्वात मोठे पाप आहे. जेव्हा त्यांच्यावर टीका केली जाते तेव्हा अनेकांना आनंद होतो, परंतु प्रत्यक्षात ते आपला वेळ वाया घालवतात. जे लोक इतरांचा अपमान करतात ते जीवनात कधीच सुखी नसतात. रात्री करू नये दह्याचे सेवन.
गरुड पुराणानुसार व्यक्तीने रात्री कधीही दह्याचे सेवन करू नये असे सांगितले गेले आहे. यामुळे व्यक्तीचे आरोग्य बिघडते आणि शारीरिक व मानसिक त्या व्यक्तीला त्रास होतो. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आध्यात्मिक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.